समर्थ सामर्थ्य श्री समर्थ रामदास स्वामी लिखित मनाचे श्लोक यावर आधारित अर्थ मॅनेजमेंट व्ह्यू आणि शिवाजी महाराजांच्या जीवनातील संदर्भ.
जय जय रघुवीर समर्थ. अजामेळ पापी वदे पुत्र कामे, तया मुक्ती नारायणाचे निनामे. शुका कारणे कुंटिली रामवाणी, मुखे बोलिता ख्याती जाली पुराणी. जय जय रघुवीर समर्थ. अनेक मोठ्या महान नायकांचे, कर्तबगार लोकांचे उदाहरणच दिले की ते देखील आत्मोद्धार रामनामानेच करतात. तर बुद्धिवादी तर्क लावणार, त्यातच तर गुण आहेतच म्हणून ते तरले, असे उदाहरण द्या ज्यात सामान्य असूनही रामनामाने आत्मोद्धार झाला आहे. तर अजामेळ किंवा अजा नावाचा व्यक्ती आपल्या लाडक्या मुलाचे नाव नारायण ठेवतो. सतत नारायण त्याच्याजवळ असावा, त्यालाच काम सांगावे असे अजामेळला वाटे. मरणकाळ जवळ आला तर पाणी नारायणानेच द्यावे ही इच्छा, म्हणून नारायणा नारायणा हाक मारू लागला. मुलगा येऊ शकत नाही अशा विपरीत परिस्थितीत स्वतः नारायण धावून आले. आर्ततेने अजा हाक मारत होता, नारायणा नारायणा, तर देव स्वतः तिथे आले. तसेच एक पिंगला नामक वेश्या होती. तिच्याकडे एक शुक म्हणजे पोपट होता. त्याचे नाव राघव ठेवले होते. आपल्या पश्चात ह्या पक्षाचे काय होणार, कोण त्याला खायला देणार, आणि अनेक वर्षे पिंजऱ्यात असल्याने तो आता स्वतःचे स्वतः अन्न शोधू शकत नाही, त्यामुळे तो पिंजऱ्यात अडकला. आपले रंजन केले, पण आता आपल्या मरणानंतर त्याचे बिचाऱ्याचे हाल होणार. ह्या सगळ्याला आपणच जबाबदार, म्हणून ती राघवा माफ कर मला असे म्हणत राहिली आणि तिला सद्गती मोक्षप्राप्ती झाली. जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटली. राघवाने, रामाने तिला माफ केले, तिचे पाप दूर केले आणि विष्णुचरणी लीन झाली. पुराणात अनेक कथा आहेत, ह्यापैकी ही दोन उदाहरणे रामदास स्वामी इथे देतात. Management view: resist to change or work. कामाला विरोध किंवा नवीन काही करण्यास अस्वीकृती हा भाग रामदास स्वामी सांगत आहेत. अशा परिस्थितीला कसे हाताळावे किंवा अशी परिस्थिती न येऊ देण्यासाठी काय करावे हे सांगितले आहे. महान लोकांचे उदाहरण द्या, तसेच सामान्य लोकांचेही उदाहरण द्या. म्हणजे काम करणार नाही किंवा जमणार नाही ह्या मानसिकतेकडे वळणारे लोक नव्या उत्साहाने कामाला भिडतात.
राजे शक्तीला बुद्धिचातुर्याची जोड देण्याचे सांगतात तेव्हा महादेवाला बुद्धी नाही किंवा राजांना बुद्धी नाही असा तर्क चुकीचा अर्थ काढू नये. सांगण्याचे तात्पर्य लक्षात घ्यावे की इतिहासात जे झाले त्यातून शिकावे आणि ध्येय साध्य करावे. जसे कुटिलतेने फसवेगिरीने राक्षस महादेवांकडून वर मिळवत आणि त्याचा वापर चुकीच्या कामात करत. त्यांच्यासाठी मग विष्णूंना चलाखीने त्यांचा संहार करावा लागे. जसे मोहिनी रूप धारण करणे, तसेच आधी जे राजे होते त्यांचे राज्य मिळवण्यासाठी शत्रूने फसवेगिरी, फुटीरता असे पर्याय वापरले तर राज्य टिकवण्यासाठी किंवा आपले राज्य परत मिळवण्यासाठी न्यायनीतीला धरूनच पण थोडे चातुर्य वापरले तर त्यात गैर नाही. कारण जोपर्यंत स्वतःच्या मनात, प्रत्येक मावळ्यांच्या मनात गनिमी कावा करणे म्हणजे शौर्य नाही हे जात नाही तोपर्यंत ते त्या कामात योग्य योगदान देऊ शकणार नाहीत. जसे कालावश युद्ध नियम बदलले, रामायणातले नियम, महाभारतातले नियम, तसे ही आजच्या काळाची गरज आहे हे राजांनी पटवून दिले.
जय जय रघुवीर समर्थ. चरितं शिवराज्यस्य विजयश्री विराजितं वीराद्भुतरसं पुण्यं रामायणमिवापरम्.